नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जैन अल्पसंख्याक महामंडळाची पहिली मीटिंग संपन्न. जैन महामंडळाची पहिली मीटिंग सह्याद्री अतिथीगृह, मुंबई येथे अध्यक्ष ललित गांधी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्र फडणवीस, नामदार एकनाथ शिंदे, नामदार अजितदादा पवार यांच्या अभिनंदनाचा ठराव सर्वानुमते सं संमत करण्यात आला. या बैठकीत चौदा विषयांवर चर्चा करण्यात आली व काही सूचना संचालकाकडून करण्यात आल्या, त्यांची नोंद घेण्यात आली. उपाध्यक्ष मितेश नाहाटा यांनी मौलाना आझाद महामंडळ जिल्हास्तरीय कार्यालयात जैन महामंडळाचे बोर्ड असावेत असं सुचवलं, तर संचालक रावसाहेब पाटील यांनी या महामंडळाचा जास्तीत जास्त फायदा गरीब विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी, उद्योगधंदा करणाऱ्यांना व्हावा, फायदा व्हावा असं सुचवलं. मौलाना आझाद महामंडळाची गाईडलाईन घ्यावी असं ठरलं. यावेळी उपसचिव मोईन तहसीलदार यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी संचालक अरविंद शहा, सुनील पाटणे यांनी कार्यालय व कामकाजासाठी कामकाजासाठी स्टाफ द्यावा असं सुचवलं व अध्यक्षांनी यासाठी जागा पाहावी असं ठरलं. जैन विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा प्रशिक्षण घेणे, बेघर लोकांच्यासाठी गृहकर्ज उपलब्ध करणे, व्यापारी उद्योगधंद्यांसाठी सवलतीच्या दराने कर्ज पुरवठा करणे, जैन पाठशाळा सक्षमीकरण व विहारधाम निर्मितीसाठी सर्वेक्षण करणे, तीर्थक्षेत्र विकास करणे या विषयाची चर्चा करण्यात आली. विषयाचं वाचन व्यवस्थापक जी पी मगदुम यांनी केलं. यावेळी जैन फाउंडेशनचे संदीप भंडारी, दिलीप परमार, महावीर जैन, गोपाळ रुणवाल, योगेश खोत हे उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.